आणि आता बातमी आहे ती तुमची आमची झोप उडवणारी. सध्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि आता निवडणूक म्हटली की पैसा हा आलाच, पण सीएमएस म्हणजे सेंटर फॉर मीडिया रिसर्चनं केलेल्या दाव्यानं डोळे पांढरे झाल्याशिवाय राहणार नाही, कारण तब्बल 50,000 कोटींच्या खर्चाचा अंदाज या निवडणुकीमध्ये व्यक्त करण्यात आलाय. त्यामुळे पुन्हा एकदा संशयाची सुई ही काळ्या पैशाकडे गेली आहे. पाहूयात यावरचा TV9चा हा स्पेशल रिपोर्ट.
जगातली सर्वात महागडी निवडणूक भारतात. खर्चाच्या तुलनेत महासत्ता अमेरिकेलाही मागं टाकलं. तब्बल 50,000 कोटी खर्च होणार. काळ्या पैशाचा निवडणुकीत महापूर.
ललित मोदी, नरेंद्र मोदी, इन सबके नाम मोदी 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 कैसे? ये सब चोरों के नाम मोदी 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 मोदी.
उन्होंने अभी एक आरोप लगाया, सारे मोदी चोर क्यों है? क्या सबके सब चोर है क्या? क्या इनको शोभा देता है क्या? ये भाषा बोली जाती है क्या?
जगात सर्वात मोठ्या लोकशाहीचा देश, जगात दुसऱ्या क्रमांकाची लोकसंख्या आणि तितकाच निवडणुकीत पैशाचाही महापूर. होय, साधा सुधा आकडा नाही, तर यंदाच्या निवडणुकीत देशभरात तब्बल 50,000 कोटी रुपये खर्च होणार आहे. दिल्लीतल्या सेंटर फॉर मीडिया स्टडीजनं ही आकडेवारी मांडली आहे. विशेष म्हणजे अमेरिकेच्या तुलनेत अर्थव्यवस्थेत कमजोर असतानाही निवडणुकीच्या खर्चात मात्र भारतानं अमेरिकेलाही मागं टाकले. 2016 मध्ये अमेरिकेच्या निवडणुकीत 45,021 कोटी खर्च झाले होते, तर भारतात निवडणुकीच्या खर्चाचा अंदाज तब्बल 50,000 कोटी इतका आहे. आता 50,000 कोटीचा खर्च जर विचारात घेतला तर भारतात जवळपास 90 कोटी मतदार आहेत, म्हणजेच एका मतदारावर 555 रुपये खर्च होतोय. 50,000 कोटींचा आकडा तर अंदाज आहे आणि त्याची झलक तर TV9च्या ऑपरेशन खासदारमध्ये झाली होती, कारण उमेदवार 8-8, 10-10 कोटी खर्च करत असल्याचं सांगत आहे.
लगभग 10 करोड़ 10 करोड़ रुपए हो गया था।
लगभग इस समय जाएगा हमारे यहाँ लगभग करीब करीब 12 के आसपास गया था लास्ट।
12 करोड़ के आसपास।
हाँ, क्योंकि ट्राइबल क्षेत्र है इसलिए उतना बड़ा खर्चा तो नहीं आता, पर थोड़ा इस समय थोड़ा माहौल कुछ ऐसा है, congress की सरकार बन गई तो जाएगा 15-20 के आसपास जाना चाहिए।
हाँ, उसमें आदिवासी।
विधानसभा में आए थे तो उनके लाने के लिए हर विधानसभा में तुम आपके 10-10 लाख रुपए दिए थे।
आता उमेदवाराचा कायदेशीर खर्च किती आहे तेही पाहूया. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार एक उमेदवार 70 लाख रुपये खर्च करू शकतो. म्हणजेच लोकसभेचे 543 उमेदवार गुणेला 70 लाख केल्यास एकूण खर्च जातोय 380 कोटी 10 लाखांवर. पण स्टिंग ऑपरेशनमध्ये 8 कोटी खर्च करत असल्याचं उमेदवार सांगत आहेत. म्हणजेच 543 उमेदवारांचा 8 कोटीनं जर खर्च पकडला तर तो होतो तब्बल 443 कोटी 40 लाख इतका. पण एका जागेवर 10-10, 15-15 उमेदवार असतात. आपण 5 उमेदवार जरी लक्षात घेतले तरी 70 लाखाच्या खर्चाप्रमाणे 5 उमेदवारांचे होतात 3 कोटी 50 लाख. आणि स्टिंग ऑपरेशनच्या आकडेवारीनुसार जर पाहिलं तर 5 उमेदवारांचे 8 कोटी प्रमाणे 40 कोटी. CMSच्या रिसर्चनुसार 50,000 कोटींचा खर्च हा 2014च्या निवडणूक खर्चाच्या तुलनेत 40% अधिक आहे. विशेष म्हणजे सोशल मीडियावर अधिक खर्च होतोय. सोशल मीडियावर 2014 मध्ये 250 कोटी खर्च झाला होता. आता हा खर्च तब्बल 5,000 कोटींवर गेलाय आणि त्यामुळंच आता सवालही अनेक निर्माण होत आहेत. वारेमाप खर्चावर निवडणूक आयोगाचं नियंत्रण आहे की नाही? सर्वसामान्य व्यक्ती खरंच निवडणूक लढवू शकतो का? एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसा येतो कुठून? निवडणुकीत काळा पैशावर टाच आणण्यात यंत्रणांना यश कधी येणार?
ज्या प्रकारचे आकडे निवडणुकीच्या खर्चाच्या बाबतीमध्ये एजन्सीने दिलेले आहेत, या आकड्यांमध्ये काही तथ्य नाही. कदाचित एजन्सीने congress चे नेते काय खर्च करणार आहेत त्याचा अधिक तपशील घेतला असेल.
नाही, मला असं वाटतं की ही माहिती कुठून मिळाली आहे, त्याचा काय स्रोत आहे, पहिले ते शोधून काढण्याची गरज आहे आणि याचा वेगवेगळे अर्थ निघू शकतात. मला असं वाटतं की इलेक्शन कमिशन जेव्हा निवडणुका चालू असतात तेव्हा अनेक अधिकार त्यांना असतात, त्यामुळे इलेक्शन कमिशनला जर का ही माहिती उपयोगाची वाटत असेल किंवा त्याच्यात काही असं वाटत असेल की याच्याबद्दल काहीतरी ॲक्शन घ्यायला पाहिजे, तर तो सर्वस्वी त्यांचा निर्णय आहे.
सगळ्यात जास्त श्रीमंत पक्ष हा खऱ्या अर्थाने bjp आहे. आणि कपिल सिब्बलांची मुलाखत जरी आपण ब्लॅकआउट केला असेल माध्यमांनी, पण ते काही सिक्रेट राहिलेलं नाही की कशा पद्धतीचा सगळ्यात मोठा जगातला या भारतातला सगळ्यात मोठा स्कॅम जर काय असेल तर नोटाबंदी.
निवडणूक आयोगाच्या नियमावलीची आणि अटींची उमेदवारांना काहीही पडलेली नाही, कारण ज्याच्याजवळ पैसा आहे तोच निवडणूक लढवू शकतो. हीच सर्वात मोठ्या लोकशाही असलेल्या देशाची वास्तविकता आहे. ब्युरो रिपोर्टसह वैशाली मालेवाल, TV9 Marathi, नवी दिल्ली.
आतापर्यंतच्या लोकसभा निवडणुकांवर नेमका किती खर्च झालेला आहे ते देखील आपण इथे पाहूया.
2004 मध्ये जवळपास 1016 कोटी रुपये हे निवडणुकीवर खर्च झाले होते. 2009 मध्ये 1114 कोटी रुपये खर्च करण्यात आले. तर 2014ची निवडणूक ही अत्यंत ऐतिहासिक अशी निवडणूक होती. 3870 कोटी रुपये यासाठी खर्च करण्यात आले. सोशल मीडियाचा वापर देखील या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात झाला होता. तर 2019 मध्ये जवळपास 7000 कोटी रुपये निवडणुकीवर खर्च होण्याची शक्यता आहे. निवडणूक लढवायची असं म्हटलं की पैसा हा आलाच, पण प्रचारामध्ये सगळ्यात पुढे असणारी भाजप बँक बॅलन्सच्या बाबतीत मात्र मागेच आहे. कोणत्या पक्षाकडे किती पैसा आहे नेमका आणि कशी देणगी त्यांना मिळाली आहे ते देखील आपण पाहूयात आमच्या या रिपोर्टमधून.
बसपाच्या बँक खात्यात सर्वाधिक पैसा, congress तिसऱ्या तर भाजप पाचव्या क्रमांकावर. भाजप स्वतःला जगातला सर्वात मोठा पक्ष म्हणत असला तरी बँक बॅलन्सच्या तुलनेत तो पाचव्या क्रमांकावरती आहे. तुमचा विश्वास बसत नसेल पण निवडणूक आयोगानं ही आकडेवारी जारी केली आहे. मायावतींच्या बसपाकडे 6 ऑक्टोबर 2018ला 665 कोटी रुपये होते, तर 13 डिसेंबर 2018 मध्ये 670 कोटी होते. समाजवादी पार्टीकडे ऑक्टोबर 2018 मध्ये 482 कोटी होते, तर डिसेंबर 2018 मध्ये बँकेत 471 कोटी होते. काँग्रेसकडे ऑक्टोबर 2018 मध्ये 136 कोटी बँकेत होते, तर डिसेंबर 2018 मध्ये हा आकडा होता 196 कोटी इतका. तृणमूल काँग्रेसकडे ऑक्टोबर 2018 मध्ये 73 कोटी, तर डिसेंबर 2018 पर्यंत वाढ होऊन 82 कोटी इतका बँक बॅलन्स होता. आणि नंतर नंबर येतो भाजपचा. ऑक्टोबर 2018 मध्ये बँकेत भाजपकडे 66 कोटी होते, तर डिसेंबर 2018 पर्यंत हा आकडा गेला 82 कोटींवर.
तर जेवढे आहेत तेवढे आहेत. BSP कडे जास्त का आहे हे तर काही उत्तर मी देऊ शकत नाही. आणि आमच्याकडे एवढे का आहे, तर तेवढे आले म्हणून तेवढे आहेत.
आता लोकांच्या मनात हा सवाल उपस्थित होतोय की भाजप बँक बॅलन्सच्या बाबतीत मागे कशी, कारण सर्वाधिक बॅनर जाहिराती तर भाजपच्याच अधिक दिसतायत. तर त्याचं कारणही भाजपनं दिलंय. 2017-18 मध्ये भाजपला तब्बल 1027 कोटी रुपयांच्या देणग्या मिळाल्या होत्या. मात्र गेल्या वर्षभरात जाहिरातींसह पक्षाच्या इतर कामकाजासाठी 945 कोटी खर्च झाले आणि म्हणून 82 कोटी बँकेत शिल्लक राहिले. पण खरंच 82 कोटींमध्ये निवडणूक लढली जाणार का? कारण एकट्या महाराष्ट्राच्या सभांचा जर विचार केला तर पहिल्या टप्प्यातच मोदींच्या 2, फडणवीसांच्या 20, अमित शहा आणि राजनाथ सिंहांची एक एक सभा झाली.
कार्यकर्ते, स्टेज, लाऊडस्पीकर, बसण्याची व्यवस्था, हेलिकॉप्टर असा एका रॅलीचाच खर्च कोटीमध्ये. म्हणजेच भाजपची रॅली असो की congress ची, पैसा कोट्यावधींमध्येच खर्च होणार. आणि त्याची पोलखोल तर TV9च्या स्टिंग ऑपरेशनमध्येच झाली आहे.
आपको कैश में बांटना पड़ जाता है इनको एक मतलब अलग से जो बजट आपने बनाया होगा
मेरे ख्याल से 2 से 2.5 करोड़
2 से 2.5 करोड़ आपको कैश में बांटना पड़ता है।
ट्रैवलिंग पर लगभग हमको लगता है कि 1-1.25 करोड़।
मतलब 5 और 10 के बीच में।
हाँ हाँ, जितना हो सके, कोई ऐसा ही नहीं है, काहे कि कोई भी आदमी तो सुविधा अनुसार ही न फंडिंग करेगा।
जी जी, जो पैसे कैश में
Almost I think cash.
All in cash, 20 crore all in cash
No, I think see, this was submit on the You covered why?
that day.
स्टिंगमध्ये अडकलेले खासदार जे कोट्यावधींचे आकडे सांगतायत त्यामागे सत्यताही तितकीच आहे, कारण प्रचाराच्या वेळी कार्यकर्त्यांना गिफ्ट म्हणून खर्च करावा लागतो. एका सर्वेनुसार रोख आणि दारूवरही खर्च केला जातो. दुसरा आणखी एक खर्च म्हणजे जेवण. कार्यकर्त्यांच्या जेवणाचा खर्चही उमेदवाराला करावा लागतो. सभेत गर्दी जमवण्यासाठीही नाश्ता द्यावा लागतो. तिसरा खर्च म्हणजे डमी कॅन्डिडेट. मतविभागण्यासाठी डमी कॅन्डिडेट उभा करण्यासाठीही मोठ्या प्रमाणात खर्च होतो.
राजकीय पक्षांना मत निवडणूक लढवायची म्हटल्यानंतर पैसे हे हवेतच, कारण आज एक सभा घ्यायची म्हटले तरी 20-20 लाख रुपये एका सभेला लागत आहेत. म्हणजे राज ठाकरेंची सभा असू द्या, राहुल गांधींची सभा असू द्या, नरेंद्र मोदींची सभा असू द्या किंवा उद्धव ठाकरेंची सभा असू द्या, देवेंद्र फडणवीसांची असू द्या, 20-20, 25 लाख रुपये एका सभेला खर्च येत असेल तर लोकसभेच्या एका उमेदवारासाठी 70 लाखाचा निवडणुकीची खर्चाची मर्यादा ही कितपत योग्य ठरते? ती योग्य ठरत नाही.
म्हणजेच पैशाशिवाय निवडणुकीत उभं राहण्याचं स्वप्न सुद्धा पाहता येत नाही, अशी सध्या परिस्थिती आहे. त्यातच अपक्ष उतरून बड्या पक्षांना आव्हान देतो म्हटलं तर खर्चाचा विचार न केलेलाच बरा. ब्युरो रिपोर्टसह पंकज भनारकर, TV9 Marathi.
आता माहिती अधिकारामधून एक आकडेवारी समोर आली आहे. केंद्र सरकारनं जाहिरातींसाठी सत्ता आल्यापासून किती खर्च केला ते देखील आपण पाहूया. तर केंद्र सरकारचा खर्च एवढा आहे. वर्ष 2014 ते 15 ते मे 2018 पर्यंत वर्तमानपत्र, न्यूज चॅनल आणि इतर प्रचार यासाठी जवळपास 434,343 कोटी 26 लाखांचा खर्च आलेला आहे. 2014-15 ते मे 2018 मध्ये प्रसारभारती, रेडिओ आणि इतर प्रसारणासाठी 434,008 कोटी रुपये खर्च झाले.
निवडणुकीच्या प्रचारामधला पैशांचा आकडा हा हजारो कोटींमध्ये आणि त्यातच भर पडली आहे ती इलेक्टोरल बॉन्डची. आता कोणीही देणगी दिली तर त्याची माहिती सार्वजनिक झालीच पाहिजे, पण केंद्र सरकारचा मात्र त्याला विरोध आहे.
electoral bond म्हणजेच निवडणूक बॉन्ड. याच बॉन्डच्या माध्यमातून राजकीय पक्षांना मोठ्या प्रमाणात देणगी मिळते. सध्या हे प्रकरण सुप्रीम कोर्टात आहे आणि त्याचं कारण आहे इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून पैसा देणाऱ्यांची नावं जाहीर करण्याची निवडणूक आयोगाची मागणी. पण केंद्र सरकारनं त्याला विरोध केलाय. नुकत्याच झालेल्या सुनावणीत महाधिवक्ता के. के. वेणुगोपाल यांनी कोर्टात नेमकं काय म्हटलंय ते आधी पाहूया. मतदारांना केवळ त्यांच्या उमेदवाराबद्दल जाणून घेणं महत्त्वाचं आहे. त्याला राजकीय पक्षांना कुठून देणगी मिळते याबद्दल काय देणं घेणं आहे. तर केंद्र सरकारची ही भूमिका आहे. सुप्रीम कोर्टात पुढील सुनावणी 30 मे रोजी आहे. तोपर्यंत देणगीचं विवरण सीलबंद लिफाफ्यात निवडणूक आयोगाकडे सुपूर्द करण्याचे आदेश देण्यात आले. एकंदरीतच केंद्राच्या भूमिकेनंतर आता सवालही अनेक आहेत. इलेक्टोरल बॉन्डच्या देणगीबद्दल मतदारांना माहिती का मिळू नये? कोण देणगी देत आहे याची माहिती जाहीर करण्यास अडचण काय? देणगीद्वारे कोणी काळा पैसा पांढरा करत असल्यास त्याचं काय करणार? देणगीच्या उद्देशानं भविष्यात फायद्याचा इरादा असेल तर त्याचं कसं?
ADR की हम रिपोर्ट्स निकालते हैं election expenditure की कैंडिडेट्स की, जो इलेक्शंस के 30 दिन के बाद उन्हें इलेक्शन कमीशन में जमा करानी होती है। जब वो सारी आ जाती हैं, उसका जो हम वो करते हैं तो वो हर साल नतीजा उसमें यही निकलता है कि 60 से 65% के भीतर ही I would say 98% candidates उतना ही खर्चा दिखाते हैं। प्रॉब्लम ये है कि पॉलिटिकल पार्टीज़ के ऊपर कोई एक्सपेंडिचर की सीलिंग नहीं है, लिमिट नहीं है, उसकी वजह से भी बहुत गड़बड़ है। और इसीलिए ADR ने एक PIL सुप्रीम कोर्ट में दाखिल की हुई है, जिसमें हमने बोला है कि पॉलिटिकल पार्टीज़ के खर्चे के ऊपर भी एक सीमा निर्धारित होनी चाहिए, क्योंकि अभी बेतहाशा खर्चा हो रहा है और हमारा जो इलेक्टोरल सिस्टम है पूरा का पूरा ये धन बल की वजह से खराब हो चुका है, बिल्कुल ही भ्रष्ट हो चुका है।
इलेक्टोरल बॉन्डबद्दल निवडणूक आयोगाच्या अध्यक्षांनीही आपली भूमिका स्पष्ट केली आहे. निवडणूक बॉन्डच्या बाबतीत निवडणूक आयोग कोर्टात आपली बाजू भक्कमपणे यापुढेही मांडणार. दान देणारे कोण आहे त्याची माहिती जनतेला मिळालीच पाहिजे. राज्य किंवा केंद्र सरकार असो, त्यांना सत्तेमुळे फायदा होतही असेल.
प्रश्न तर अनेक आहेत. एकीकडे पारदर्शकतेवर बोललं जातं, पण मग कोर्टातही यावर तारीख पे तारीखच सुरू आहे. कोट्यवधीची उलाढाल होणाऱ्या या विषयाबद्दल तात्काळ सुनावणी होणं गरजेचं आहे, कारण पुढची सुनावणी तर 30 मे रोजी आहे आणि तोपर्यंत निवडणुका संपलेल्या असतील. ब्युरो रिपोर्टसह Pankaj Bhanarkar, TV9 Marathi.
Electoral bond म्हणजे नेमकं काय ते आपण पाहूयात. तर electoral bond म्हणजे एक प्रकारची नोट जी SBI मधून खरेदी करता येते. SBI मध्ये खातं असणारी व्यक्ती हे बॉन्ड खरेदी करू शकते. 1 लाख रुपयांपर्यंत हे बॉन्ड तुम्हाला खरेदी करता येतात. नंतर हा बॉन्ड जो आहे तो एखाद्या पक्षाला देणगी स्वरूपामध्ये सुद्धा तुम्हाला देऊ शकता. हा बॉन्ड एखाद्या पक्षाला देणगी स्वरूपामध्ये देता येणारे. 15 दिवसांच्या आत संबंधित पक्ष बँकेत जाऊन पैसे काढू शकतो. बॉन्ड 1000 पासून ते 1 कोटी रुपयांपर्यंत विविध किमतीचे असतात. इलेक्टोरल बॉन्डवर कोणतंही व्याज आकारलं जात नाही. संबंधित व्यक्तीची माहिती फक्त SBIच्या जवळ राहते, ती उघड केली जात नाही. 2017-18 मध्ये 210 कोटींचे जवळपास 94.5% electoral bond हे फक्त भाजपला दान झाले होते. लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान देशभरातून मोठ्या प्रमाणामध्ये रोख रक्कम, मद्यसाठा आणि अंमली पदार्थ, सोनं, चांदी, इतर अन्य अशा प्रकारचं घबाड जे आहे ते जप्त केलंय. कोणत्या राज्यामध्ये किती घबाड जप्त करण्यात आलंय पाहूयात आमच्या या ग्राफिक्सच्या माध्यमातून. निवडणूक आयोगाकडून एवढं मोठं घबाड जप्त करण्यात आलंय आणि त्यामध्ये मद्याचा साठा जो जप्त करण्यात आलाय त्याची किंमत आहे 211 कोटी, तर ड्रग्ज 1110 कोटींचं जप्त करण्यात आलं. सोनं 503 कोटींचं सोनं जप्त करण्यात आलं, तर 50 कोटींच्या अन्य वस्तू ज्या आहेत त्या जप्त करण्यात आल्या आहेत. 2550 कोटी रुपयांची एकूणच ही सगळी मालमत्ता जी आहे ती जप्त करण्यात आली आहे. त्यामध्ये रोख रक्कम जी आहे ती 40 कोटींची आहे आणि तीही महाराष्ट्रामध्ये जप्त करण्यात आली. महाराष्ट्रामध्ये मद्याचा साठा 21 कोटींचा जप्त करण्यात आलाय, तर ड्रग्जचा साठा 6 कोटींची किंमत त्याची आहे. महाराष्ट्रामध्ये 45 कोटींचं सोनं जप्त करण्यात आलंय. महाराष्ट्रामध्ये जवळपास एकूण जी किंमत आहे या सगळ्याची ती आहे 112 कोटींचा हा सगळा मुद्देमाल जो आहे तो जप्त करण्यात आलेला आहे. त्यामध्ये रोख रक्कम सुद्धा आहे.
गुजरातमध्ये 7 कोटींची रोख रक्कम जप्त करण्यात आली, तर 10 कोटींचा मद्यसाठा जप्त करण्यात आला गुजरातमध्ये, तर 500 कोटींचं ड्रग्ज जप्त करण्यात आलेलं आहे. गुजरातमध्ये 1 कोटींचं सोनं जप्त करण्यात आलं. गुजरातमध्ये एकूण 518 कोटींचा हा सगळा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. तामिळनाडूमध्ये 202 कोटींची रोख रक्कम जप्त करण्यात आली. 3 कोटींचा मद्याचा साठा इथे जप्त करण्यात आला. 0.38 कोटींचे ड्रग्ज या ठिकाणी जप्त करण्यात आले, तर 286 कोटी रुपयांचं सोनं तामिळनाडूमध्ये जप्त करण्यात आलं. अन्य वस्तू ज्या आहेत त्यांची किंमत आहे 8 कोटी. तामिळनाडूमध्ये एकूण 499 कोटींचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. नवी दिल्लीमध्ये 32 कोटींची रोख रक्कम जप्त करण्यात आली. 2 कोटींचा मद्यसाठा जप्त करण्यात आला. 348 कोटींचं ड्रग्ज जप्त करण्यात आलं, तर 15 कोटींचं सोनं नवी दिल्लीमध्ये जप्त करण्यात आलं. अन्य वस्तू मात्र या ठिकाणी जप्त करण्यात आल्या नाही. एकूण किंमत होती 398.4 कोटी. आंध्र प्रदेशमध्ये 137 कोटींची रोख रक्कम जप्त करण्यात आली. 26 कोटींचा मद्यसाठा जप्त करण्यात आला, तर 0.5 कोटींचं ड्रग्ज या ठिकाणी जप्त करण्यात आलं. 33 कोटींचं सोनं या ठिकाणी जप्त करण्यात आलं, तर 18 कोटींच्या अन्य वस्तू आंध्र प्रदेशमध्ये जप्त करण्यात आल्या. एकूण किंमत होती या सगळ्याची 216 कोटी. पंजाबमध्ये 20 कोटींची रोख रक्कम जप्त करण्यात आली. 7 कोटींचा मद्यसाठा इथे जप्त करण्यात आला, तर 154 कोटींचं ड्रग्ज या ठिकाणी जप्त करण्यात आलेलं आहे. 18 कोटींचं सोनं इथे जप्त करण्यात आलं, तर 0.25 कोटींच्या अन्य वस्तू या ठिकाणी जप्त करण्यात आल्या आहेत. पंजाबमध्ये 201 कोटींचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.